नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर pmkisan योजनेच्या हप्त्याची जे आहे शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. तर अजूनही जून महिना संपलेला आहे, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pmkisan योजनेचे आणि namo Shetkari योजनेचे पैसे जमा झालेले नाहीत. तर pmkisan योजनेचा 20वा हप्ता आणि namo Shetkari योजनेचा 6वा हप्ता जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याबद्दलची जे आहे तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि कोणत्या तारखेला जे आहे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दलचा आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या namo Shetkari योजनेचा आणि pmkisan योजनेचे पैसे शेतकऱ्यांना अजून जमा झालेले नाहीत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे pmkisan योजनेचा आणि namo Shetkari योजनेचे पैसे एकत्र जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. आणि हे पैसे जे आहे शेतकऱ्यांना कधी मिळणार तर याबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेऊया. pmkisan आणि namo Shetkari योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे वर्षाला 12,000 रुपये जमा होतात आणि namo Shetkari योजनेचे 6,000 रुपये आणि pmkisan योजनेचे 6,000 रुपये. तर आतापर्यंत जे आहे pmkisan योजनेचे 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. आणि आता जे आहे शेतकरी 20व्या हप्त्याचे जे आहे वाट पाहत आहे. तर हा 20वा हप्ता जून महिन्यामध्ये जमा होणार होता, परंतु अजून जमा झालेला नाही. आणि आता जुलै महिन्याचा जो आहे आता निम्मा महिना जे आहे संपत आलेला आहे, तरीही pmkisanचे पैसे जे आहे आणि namo Shetkari योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे काळजी करू नका. जे आहे pmkisan आणि namo Shetkari योजनेचे पैसे शेतकऱ्यांना एकाच दिवशी म्हणजे 4000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर हे पैसे कधी मिळणार तर या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे pmkisan आणि namo Shetkari योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील.